माझे नाव अजय. मी माझ्या बहिणीच्या सासरी तिला घरी नेण्यासाठी आलो होतो. माझ्या बहिणीच्या घरी माझे दाजी, बहिणीची सासू आणि तिची विधवा नणंद इतके लोक राहत होते. घर लहान असल्याकारणाने सर्वच लोक आपापल्या परीने ॲडजस्ट करून त्या घरात राहू लागले होते. पण माझ्या बहिणीच्या नणंदचा स्वभाव हा वेगळाच होता. ती माझ्या बहिणीशी खूपच वेगळ्याच शब्दात टोमणे मारूनच बोलायची. कारण माझे जिजू हे फक्त माझ्या बहिणीचेच ऐकायचे. माझ्या बहिणीने जे काम जिजूंना सांगितले ते काम ते खाली मान टाकून ऐकत असत, हे तिला सहन होत नव्हते. संध्याकाळी आठ वाजेला मी ताईच्या घरी येऊन पोहोचलो. तेव्हा ताई आणि तिची नणंद या दोघंही किचनमध्ये स्वयंपाक करत होत्या. मी घरात आल्यावर लागलीच ताईला आवाज दिला आणि ताई माझा आवाज ऐकल्यावर धावतच मला भेटण्यासाठी दाराजवळ आली. काही वेळातच तिची नणंदसुद्धा ताईच्या मागोमाग आपला चेहरा टावलने पुसत आमच्याजवळ आली. यावेळेस तिने पिवळ्या रंगाचा गाऊन घातलेला होता आणि ती माझ्याकडे पाहून मला म्हणाली, अजय तुम काफी खूबसूरत दिखने लगे हो. त्यावर मी त्यांना म्हणालो, दीदी आप भी पहले से काफ़ी बदल चुके हो. मग त्या मला म्हणाल्या, मजा तो तुम्हारे दीदी की है जो उनके पति उनके काबू में है. तुम्हारे दीदी की एक आवाज़ पर मेरा भाई सब काम करने के लिए तैयार हो जाता है, मगर हमारे नसीब में ऐसे पति नहीं थे, इसलिए हम यहाँ मायके में काम करके अपना बहा बहाया हुआ पसीना पोंछ रहे हैं. तेव्हा लगेच ताईच्या नणंदने आपल्या हातातला टावेल स्वतःच्या गळ्यावर ठेवला आणि त्या त्याच ठिकाणचा घाम पुसू लागली. मला तिच्याकडे पाहून कसेही होत होते. तिचे नाव अंजली होते. मग मी तिला म्हणालो, और अंजली दीदी कैसे चल रहा है? त्यावर ती म्हणाली, अजय एक विधवा औरत की ज़िंदगी कैसी होती है ये तो तुम्हें भी पता ही होगी ना. पति का सुख नहीं, ना ही मायके वालों का सुख, बस काम करो और खाओ. तुम्हारे दीदी की तरह ही थोड़ी है मेरी ज़िंदगी. काश भगवान ने मुझे विधवा बनाने से पहले एक संतान दी होती तो अच्छा होता. परत तिने तिच्या हातातील टावेल आपल्या गळ्यावर ठेवला आणि त्याच वेळेस तिच्या गाऊनचा वरचा हुक ॲटोमॅटिक उघडला. माझे लक्ष तिच्या त्याच ठिकाणी होते. मग तिचे आतले कपडेही मला साईडहून थोडे थोडे दिसू लागले होते. यावेळी तिने काळ्या कलरचे आतले कपडे घातले होते. मग ताईने मला आवाज दिला व जेवणासाठी बोलवले.
तेवढ्यातच दाजीही कामावरून घरी आले होते. मग दाजी आणि मी सोबतच जेवणाला बसलो. जेवण वाढतेवेळी अंजली जेव्हा जेव्हा ताटात भाजी टाकण्यासाठी खाली वाकायची तेव्हा तिचे आतले दृश्य मला स्पष्ट दिसत होते. मग मला जे पण खायची इच्छा होत होती ते मी अंजलीलाच आवाज देऊन मागू लागलो, कारण मला तिची आतली सुंदरता तिच्याकडेच आकर्षित करत होती. अंजली दिसायला सावळी होती, पण तिच्या शरीराच्या सुंदर फिगरमुळे ती कुवारीच वाटत होती. माझे व जिजूंचे जेवण झाल्यानंतर आम्ही दोघंही बाहेर फिरायला निघालो. जिजूंचे घर हे अपार्टमेंटमध्ये असल्यामुळे ते फारच छोटे होते. मग एका तासानंतर आम्ही दोघंही घरी परतलो. यावेळेस अंजली ही टी व्ही पाहत होती आणि ताई ही आमच्या झोपण्याचे अंथरूण पाडत होती. पुढच्या हॉलमध्ये तीन गाद्या पाहून मी आश्चर्यचकितच झालो. मला वाटले की मी आणि जिजू रूममध्ये झोपणार असावेत आणि बाकी मंडळी बाहेर. मग मी जेव्हा रूममध्ये झोपण्यासाठी जाऊ लागलो तेव्हा अंजली मला म्हणाली, अजय तुम बाहर ही सो रहे हो, अंदर तुम्हारी दीदी और तुम्हारे जीजू सोएंगे, क्योंकि उन दोनों को एक दूसरे के अलावा नींद नहीं आती. अंजली असं बोलत असतानाही जीजू आपल्या बहिणीला काहीच बोलत नव्हते. मग जीजू आणि ताई हे रूममध्ये झोपण्यासाठी गेले आणि मी पण अंजली शेजारी खुर्ची टाकून तिच्यासोबत टी व्ही पाहत बसलो. आम्ही दोघंही टी व्हीवर न्यूज पाहत होतो. महानगरपालिकेच्या खबऱ्या सतत सुरू होत्या. त्यानंतर अंजलीने पिक्चर लावला. तो खूपच विचित्र होता, तरी ती चॅनल बदलवत नव्हती. ती तोच पिक्चर पाहत आनंद घेत होती. ताईची सासूही झोपली होती. आता अंजलीने घरची सर्व लाईट बंद केली आणि त्याचवेळी टी व्हीवर एक सुंदर सीन आला. हिरो हिरोईन एकमेकांच्या मिठीत सामावून एकमेकांच्या ओठांचा रस चाखत होते. ते दृश्य पाहून मला कसेतरी होत होते. मी जेव्हा अंजलीकडे लक्ष टाकले तेव्हा तिचा एक हात तिच्या त्या ठिकाणी होता आणि लक्ष पूर्णपणे टी व्हीवर होते. तिला भानच नव्हते की शेजारी कोण आहे. ती तो पिक्चरकडे पाहून आपल्या शरीरावर वेगवेगळे चाळे करत होती. तिच्याकडे पाहून मला असे वाटू लागले होते की आताच हिला माझ्या मिठीत सामावून घ्यावे. पण घरात ताईची सासूही शेजारीच झोपली होती, म्हणून मी स्वतःवर कंट्रोल करून त्याच ठिकाणी शांत बसलो.
आता माझे लक्ष टी व्हीकडे नसून अंजलीकडे जास्त होते. रात्रीचे साडे अकरा वाजले होते. मलाही आता झोप येऊ लागल्यामुळे मी पण माझ्या गादीवर येऊन झोपलो आणि अंजलीला म्हणालो, अंजली आपको जब नींद आ जाएगी तब लाईट बंद कर देना, मैं सो रहा हूँ. त्यानंतर पंधरा वीस मिनिटातच अंजलीने सुद्धा टी व्ही बंद केला आणि ती पण तिच्या जागेवर येऊन झोपली. अंजली आणि माझ्या गादीमध्ये कमीत कमी तीन फुटाचा अंतर होते. घरात अंधार झाल्यामुळे अगदी शांतता पसरली होती. मग बरोबर साडेबारा वाजेच्या सुमारास माझ्या कानावर जिजूंच्या रूममधून त्यांच्या दोघांचा कुजबूज करण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. मला अगोदर वाटले की अंजलीच मोबाईलमध्ये काहीतरी पाहत असावी, पण मी ज्या वेळेस कूस बदलवून अंजलीकडे पाहिले तेव्हा अंजली आपल्या जागेवर नव्हती. मग मी इकडे तिकडे अंजलीला शोधू लागलो, पण ती कुठेही दिसत नव्हती. मग मी उठून तिला घरात पाहण्यासाठी आलो तेव्हा समोरचे दृश्य पाहून मी थक्कच झालो, कारण की अंजली ही जिजूंच्या रूम बाहेर उभी राहून त्यांच्या गोष्टी ऐकत होती आणि स्वतःच्या गाऊनच्या ऊक उघडून ती स्वतःच्या शरीरावर हात फिरवून वेगवेगळे चाळेही करत होती. तिचे ते दृश्य पाहून माझ्याही अंतर्मनात एक वेगळीच आग निर्माण होऊ लागली होती. पण अंजलीला ताई व जिजूंच्या गोष्टी ऐकण्याची गरज का भासली असावी हेच मला समजत नव्हते. अंजली त्या ठिकाणी तब्बल अर्ध्या तासापर्यंत उभी राहून तसंच करत राहिली. जेव्हा तिला शांतता वाटायला लागली त्यानंतर तिने आपले आतले कपडे व्यवस्थित केले आणि ती परत आपल्या जागेवर येऊन झोपायला येऊ लागली. त्याच वेळेस मी पण त्या ठिकाणाहून निघून माझ्या जागेवर येऊन पोहोचलो. माझी तर तिचे ते दृश्य पाहून झोपच उडाली होती. केव्हा अंजलीला मी मिठी मारावी असे मला होत होते. आता अंजली निवांत आपल्या जागेवर झोपली होती आणि मी तिच्याकडे तोंड करून एकटक नजरेने तिच्याकडे पाहत मलाही झोप लागली. सकाळी माझे डोळे लवकर उघडले तेव्हा मी शेजारी लक्ष टाकले तेव्हा मला अंजली तिच्या जागेवर दिसली नाही. मग ही एवढ्या सकाळी कुठे गेली असावी ते पाहण्यासाठी परत मी जिजूंचा रूमजवळ आलो, पण त्या ठिकाणीही अंजली मला दिसली नाही. मग मी माघारी येऊन किचनकडे जाऊ लागलो. त्याच वेळेस किचनच्या उजेडात मला अंजली कपडे घालताना उभी दिसली. मी हळूहळू अजून किचनच्या भिंतीच्या जवळ आलो, कारण घरात सर्वत्र अंधार होता. फक्त किचनचाच लाईट सुरू होता. त्यामुळे अंजलीला बाहेरचे काही दिसत नव्हते. अंजलीच्या पाठीकडचाच भाग माझ्याकडे होता आणि ती टॉवेलने आपले केस कोरडे करत होती. हळूहळू तिने आपले आतले कपडे घालायला सुरुवात केली आणि दहा मिनिटांनंतर ती पूर्णपणे तयार होऊन बाहेर येत होती. त्याच वेळेस मी पण परत हॉलमध्ये येऊन खुर्चीवर मोबाईल हातात घेऊन बसलो. मला खुर्चीवर बसलेले पाहून अंजली मला म्हणाली, अरे अजय, बहुत जल्दी जग गए तुम, शायद रात को नींद पूरी हुई नहीं तुम्हारी. तेव्हा मी अंजलीला म्हणालो, ऐसे भी नई जगह मुझे जल्दी नींद नहीं आती है और रात का सपना इतना खतरनाक देखा, तब से और मेरी हालत खराब हो गई है. तेव्हा अंजली मला विचारू लागली, अरे ऐसा कौन सा सपना तुमने देखा कि तुम डरकर जगी गए, मुझे भी बताओ थोड़ा तुम्हारे सपने के बारे में. तेव्हा मी अंजलीला म्हणालो, मेरे सपने में दो प्यार करने वाले एक दूसरे से जुदा हो जाते हैं. फिर जो औरत होती है वो अपना प्यार पाने के लिए पूरी ज़िंदगी भर तड़पती रहती है, मगर जो प्यार उसे पहले मिलता था वो प्यार अब उसे मिल नहीं रहा था. तेव्हा अंजली मला म्हणाली, इसका मतलब उसकी प्रेमी ने पैसे के खातिर उसको छोड़ दिया था क्या? तेव्हा मी अंजलीला म्हणालो, उस लड़की को उसके प्रेमी ने नहीं छोड़ा था, उसको इस लड़की के माँ बाप की इज्जत के खातिर उस लड़के को छोड़ दूसरे लड़के के साथ शादी करनी पड़ी. मगर जिस लड़के के साथ इस लड़की की शादी हुई, कुछ दिन बाद उस लड़के की भी अकस्मात तरीके से मृत्यु हो गई. कुछ महीने अकेले दिन बिताने के बाद इस लड़के को अपने प्रेमी की याद आने लगी और यह भी उसे पाने की कोशिश में लगी रही. मगर ये बात उसके ससुराल वालों को पता चल गई. तब उन लोगों ने इसे मायके भेज दिया. अभी इसकी पूरी जिम्मेदारी उसके माता पिता पर आ गई. फिर वो लड़की चाहकर भी दूसरी शादी नहीं कर पा रही थी. इसका एक छोटा भाई था, उसकी भी शादी होने वाली थी. जब शादी हुई और भाई की बीबी घर में आई तो भाई का अपना बीबी से काफ़ी लगाव था. वह अपनी बीबी से काफ़ी प्यार करता था और यह सब देखकर उस लड़की को काफ़ी जलन महसूस होती थी. जिस तरह मेरा भाई मेरे भाभी से प्यार करता है, उस तरह मुझे भी कोई प्यार करने वाला मिल जाएगा तो मेरी ज़िंदगी संवर जाएगी. इसी सोच में वह हर दिन डूबी रहती थी. मगर एक लड़का था जो उसे दूर से ही देखकर प्यार करने लगा था, मगर इस चीज़ का उस लड़की को पता नहीं था.
कि उसे भी प्यार करने वाला उसकी ज़िंदगी में आने वाला है. तभी अंजलि मेरी आँख खुल गई और मैं मोबाईल पकड़कर खुर्ची पर बैठ गया. तेव्हा अंजली स्वतःशीच विचार करू लागली आणि स्वतःला म्हणाली, ये पूरी कहानी मेरे से मिलती जुलती है. जिस तरह मैं मेरा अकेलापन दूर नहीं कर पा रही हूँ, उसी तरह अजय के कहानी में भी उस लड़की की हालत ऐसी ही है. त्यावेळेस मी अंजलीला म्हणालो, अभी कोई नहाने जाएगा क्या बाथरूम में? नहीं तो मैं तैयार हो जाता हूँ. तेव्हा अंजली मला म्हणाली, अजय, तुम जल्दी से नहा लो, अभी कोई नहीं जाएगा बाथरूम की तरफ. ऐसे भी आज मकर संक्रांति है, भैया को भी छुट्टी है, वो और भाभी आज थोड़ी देर से ही जगेंगे. आता मी हातात टॉवेल घेतला आणि फटक्यात बाथरूमच्या दिशेने आंघोळीसाठी गेलो. बाथरूममध्ये आल्यावर माझे डोळेच मोठे झाले. अंजलीच्या पिवळ्या गाऊनवर तिच्या आतले काळे कपडे ओले करून पडले होते. त्या कपड्यांकडे पाहून माझे अंजलीवरचे आकर्षण जास्तच वाढू लागले. केव्हा अंजलीला मी अशा कपड्यात पाहिल, केव्हा नाही असे मला झाले होते. त्या कपड्यांच्या शेजारीच बसून मी पण लवकरात लवकर आंघोळ केली आणि बाहेर आलो. घरात एकच रूम असल्यामुळे मी बाथरूमच्याच पोर्चमध्ये कपडे चेंज केले. पण तिकडे अंजली ही किचनमध्ये आम्हा दोघांसाठी चहा बनवत होती आणि मी पण दुसरे कपडे घालून हॉलमध्ये येऊन खुर्चीवर बसलो. त्याच वेळेस अंजलीचाही जोराचा आवाज मला किचनमधून आला. मग मी धावतच तिच्याजवळ आलो आणि तिने लागलीच मला घट्ट मिठीत घेतले व ती मला म्हणाली, अजय, सामने देखो, कितनी बड़ी कांटे वाली छिपकली है, मुझे काफ़ी डर लग रहा है. अंजली अजूनही माझ्या मिठीतच होती आणि माझा एक हात तिच्या डोक्यावर होता. मलाही तिला अजिबात दूर करण्याची इच्छा होत नव्हती. संध्याकाळपर्यंत मला ती अशीच चिटकून राहावी असेच मला वाटू लागले होते. मग काही वेळाने मी त्या पालीला त्या ठिकाणाहून दूर केले. तेव्हा अंजली माझ्या मिठीतून वेगळी झाली आणि ती मला म्हणाली, अच्छा हुआ अजय, तुम जल्दी आ गए, नहीं तो मेरी बुरी हालत हो जाती उसे यहाँ देखकर. असेही अंजली माझ्याहून दोन वर्षांनी मोठी होती, पण तिने मारलेली मिठीवरून ती माझ्यापेक्षा चार वर्षांनी लहान वाटत होती, कारण तिची हाईटच तेवढी होती. मग आम्ही दोघांनीही समोरासमोर बसून चहाचा आनंद घेतला. त्यानंतर अंजलीने मला पैसे देऊन खाली दुकानावरून साखर आणायला सांगितली. मग मी तिला म्हणालो, पैसे रहने दो, है मेरे पास. मग मी तसाच बाहेर निघालो. जेव्हा बाहेर येऊन मी जिन्यावरून खाली उतरतच होतो तेव्हा माझ्या लक्षात आले की ज्या पॅन्टमध्ये आपण पैसे ठेवले होते ती पॅन्ट मी बाथरूममध्येच विसरलो होतो. म्हणून त्या पॅन्टमधून पैसे परत घेण्यासाठी मी घरात आलो. पण घरात आल्यावर मला अंजली दिसत नव्हती. मग मी सरळ बाथरूमच्या दाराजवळ येऊन तो दार आतल्या बाजूने जोरात ढकलला. तेव्हा तो दार अंजलीच्या पाठीला लागला, कारण अंजली बाथरूममध्ये काहीतरी करण्यासाठी आली होती आणि तिचे डोके सरळ समोर असलेल्या नळाला लागले आणि तिच्या तोंडातून परत जोराचा आवाज झाला. मी पूर्णपणे तो दार उघडवला आणि तिला म्हणालो, अंजली क्या हुआ तुम्हें और तुम यहाँ क्या कर रही हो? जेव्हा अंजली माझ्याकडे तोंड करून पलटली तेव्हा तिच्या हातात तिचे आतले कपडे होते आणि त्यावर ती मला म्हणाली, अजय तुम यहाँ क्या कर रहे हो? मग मी अंजलीला म्हणालो, अरे जिस पैंट में मैंने पैसे रखे थे वही पैंट तो मैं यही भूल गया था, वही पैसे लेने के लिए मैं यहाँ आया था. आता तिच्या डोक्यालाही सूज आली होती. मग मी माझ्या हाताचा स्पर्श तिच्या डोक्यावर केला आणि तिला म्हणालो, अंजली काफी जोर से लगा है शायद तुम्हें. माझ्या हाताचा स्पर्श तिच्या डोक्याला होताच तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि तिने माझाही हात तिच्या हातात पकडला. मग ती मला म्हणाली, अजय तुम्हारे हाथों में सच में कुछ तो भी कमाल है, इतना जोर से लगने के बावजूद भी मुझे अभी दर्द नहीं हो रहा है. तेव्हा मी अंजलीला म्हणालो, मगर अंजली तुम्हारे सिर में सच में ज़्यादा लगा है, इसलिए वह हिस्सा बहुत सूजा हुआ है. मी अंजलीशी बोलत असताना माझं लक्ष अचानक तिच्या त्या ठिकाणी गेले आणि माझ्या लक्षात किचनचे दृश्य आले. जेव्हा अंजलीने मला मिठीत घेतले होते तेव्हा खरंच तिचे ते माझ्या ठिकाणी स्पर्श होऊनही मला या गोष्टीची कल्पनाच झाली नव्हती. आपली मनोकामना ही पूर्ण झाली असे मला वाटू लागले होते. आता यावेळेस अंजलीच्या गाऊनचे वरचे दोघेही हुक उघडेच होते आणि तिचे आतले लाल कलरचे कपडे मला स्पष्ट दिसत होते. त्यांना पाहून असे वाटत होते की आताच माझ्या हातांचा स्पर्श तिच्या त्या ठिकाणी करावा, पण घरात कोणत्याही वेळेला कोणीही उठेल आणि त्यांनी जर मला अंजलीसोबत पाहिलं तर गडबड होईल. म्हणून मी माझा विचार बदलवला आणि पॅन्टमधून पैसे काढून खाली साखर घेण्यासाठी निघालो.
बाजारात जात असताना माझ्या डोक्यात सतत अंजलीबद्दलच विचार येत होते. जर अंजली आपल्या आयुष्यात आली तर आपलंही नशीब उघडेल आणि तिलाही आधार होईल. पण आपलं म्हणणं तिला पटेल का? ती माझ्याशी लग्न करेल का? असे अनेक प्रश्न माझ्यासमोर उद्भवत होते. मग साखर घेऊन जेव्हा मी घरी आलो, यावेळेस ताई व तिची सासू सर्वच जागी झाले होते आणि मकर संक्रांतीची तयारी करू लागले होते. आमच्याकडे मकर संक्रांती म्हणजे नुसती पतंग उडवण्याचा उत्सव नसतो, तर आपले जे पूर्वज आहेत त्यांनाही चुलीत आगारी घास घालून त्यांची पूजा करायची असते. तिघांनी मिळून आज पुरणपोळीचा बेत केला होता. सर्व पूजा आटोपून झाल्यावर आम्ही सर्वजण जेवणाला बसलो. रात्री उशिरा झोप लागल्यामुळे मला आता जेवणानंतर फार झोप येऊ लागली होती. म्हणून मी आणि जिजू रूममध्ये निवांत संध्याकाळी सहा वाजेपर्यंत झोपून राहिलो. आणि संध्याकाळी जिजू आणि ताई काही सामान घेण्यासाठी मार्केटमध्ये गाडीवर निघाले. घरामध्ये मी आणि अंजली एकटेच होतो. ताईची सासू ही शेजारच्या मावशीसोबत खाली फिरण्यासाठी गेल्या होत्या. तेव्हा मी अंजलीला म्हणालो, अंजली, अब तुम्हें ज़्यादा दर्द तो नहीं हो रहा है ना? धीरे धीरे अब तुम्हारी सूजन ही कम हो रही है. तेव्हा अंजली मला म्हणाली, अजय, ये जो चोट है यह कुछ दिनों बाद ठीक हो जाएगी, मगर मेरे दिल में जो चोट लगी है उसे कौन ठीक करेगा पता नहीं. हर दिन मेरे लिए जो सवेरा उभर के आता है उसे मैं कैसे झेलती हूँ मुझे ही पता है. मग मी अंजलीला म्हणालो, अंजली, तुम इतना गुस्सा क्यों करती हो? शांति से बात क्यों नहीं करते किसी से? त्यावर अंजली मला म्हणाली, अजय, मुझे दूसरे का सुख देखा नहीं जाता. वो जिस तरह मज़े में रहती है वह मेरी कमजोरी बन जाती है. मैं बार बार यही सोचती हूँ कि ऐसे पल मेरे ज़िंदगी में कब आएंगे, कब मैं भी मेरे पति के साथ ऐसे गाड़ी पर घूमने बाहर जाऊंगी, उसके साथ बातें करूंगी. मगर मेरी माँ मेरी बात सुनने को तैयार ही नहीं होती. वह कहती है कि तुमसे अब कौन शादी करेगा. उनके ऐसे बोलने से मैं पूरी तरह से टूट जाती हूँ. मेरी हालत को वो समझ नहीं पाती है. मग मी अंजलीच्या खुर्चीजवळ आपली खुर्ची नेऊन तिच्याजवळ येऊन बसलो आणि तिला म्हणालो, अंजली, सुख दुख यह जिंदगी का खेल है. कुछ पल के दुख के बाद सुख आना यह तय है, मगर उस वक्त तक हमें संभल कर रहना बहुत ज़रूरी होता है. आज मैं तुमसे तुम्हारी राय जानने के लिए तुम्हारे नज़दीक बैठा हूँ. क्या तुम मुझसे शादी करोगी?
तुम मुझे बहुत अच्छी लगने लगी हो इन दो दिनों में. मैंने तुम्हें भी काफ़ी नज़दीक से समझा और देखा है. तुम मेरे साथ ज़िंदगी भर खुश रह सकती हो. मैं तुम्हें कभी भी नाराज़ नहीं होने दूंगा. तुम्हारी जो भी इच्छाएं और ख्वाहिशें है वो भी मैं पूरा करूंगा. बस तुम मेरा साथ नहीं छोड़ना. तेव्हा अंजली मला म्हणाली, मगर अजय, इस बात को मेरे घर वाले और तुम्हारे घर वाले मानेंगे? अगर उन्होंने मना कर दिया और मेरी तुमसे शादी करने की इच्छा भी होगी तब भी हम कुछ नहीं कर पाएंगे. तेव्हा मी लागलीच अंजलीच्या हातावर माझा हात ठेवला आणि तिला म्हणालो, बाकी की चिंता तुम मत करो अंजलि, तुम्हारे दिल में क्या चल रहा है उसके बारे में सोचो. अगर वो नहीं मानेंगे तब भी मैं तुमसे ही शादी करूंगा. असं म्हटल्यानंतर अंजलीने लागलीच मला मिठीत घेतले. आम्ही दोघंही अर्ध्या तासापर्यंत एकमेकांच्या मिठीत सामावून राहिलो. त्यानंतर घरात कोणाच्या तरी येण्याचा आवाज आमच्या कानी आला. मग आम्ही दोघंही एकमेकांपासून लांब झालो. घरात ताईची सासू आली होती. रात्रीचा स्वयंपाक दुपारचे जे उरले होतं तेच रात्रीला सर्वजण जेवणाला खाणार होते. मग वेळ वाया न घालवता अंजलीने सर्वांना लवकर जेवण करवून लवकर झोपायला लावले. आता अंजलीनेही रात्रीचा टी व्ही सुरू केला नव्हता. बरोबर साडेबारा वाजेच्या सुमारास ताईच्या रूममधून काहीतरी कुजबूज करण्याचा आवाज कानी येऊ लागला. तेव्हाच मीही कूस बदलवून अंजलीकडे माझा चेहरा वळवला. यावेळेस अंजलीही जागीच होती. आमच्या दोघांमध्ये अजूनही तीन फुटाचे अंतर होते. मी एक नजर ताईच्या सासूंकडे टाकली. यावेळेस तीही गाढ झोपेत होती. मग मी उठून फटक्यात माझी गादी अंजलीच्या गादीकडे सरकवली आणि माझ्या जागेवर येऊन मी झोपलो. हळूहळू मी माझा हात आता अंजलीच्या हातावर ठेवला आणि त्याच वेळेस अंजलीने माझ्या हाताचा मुका घेतला. आम्ही दोघेही एकमेकांकडे एकटक नजरेने पाहतच होतो. मग आमचे एकमेकांचे ओठ केव्हा एकमेकांच्या ओठांवर येऊन टेकले तेही आम्हाला कळाले नाही. तब्बल एका तासापर्यंत आम्ही त्या ओठांचा रस चाखत राहिलो. आता आमच्या दोघांचाही आवाज खूप येऊ लागल्यामुळे आम्ही दोघेही उठून किचनमध्ये आलो. मग परत अंजलीने मला मिठीत घेतले आणि हळूहळू आम्ही दोघांनीही आमच्या अंगावरील कपडे बाजूला ठेवून एकमेकांसोबत भरभरून प्रेम करू लागलो.
आम्ही सकाळच्या चार वाजेपर्यंत असेच एकमेकांच्या मिठीत राहून भरभरून प्रेम केले आणि त्यानंतर ज्या ठिकाणी वेळ मिळाला त्या ठिकाणी मी अंजलीशी प्रेम करू लागलो. आज दुपारी मला ताईला घेऊन माझ्या गावी परत जायचे होते, पण या ठिकाणाहून घरी गेल्यानंतर मला अंजलीची खूप आठवण येईल आणि त्या ठिकाणीही माझे चित्त लागणार नाही, म्हणून सोबत मी अंजलीलाही यायचा आग्रह केला. जर अंजलीची या ठिकाणाहून थोडी हवा बदल झाली तर तिलाही बरं वाटेल आणि मलाही ती दररोज समोर दिसल्यावर शांतता वाटेल. घरी आल्यावर अंजली अगदी शांत झाली होती. ती ताईशीही आता व्यवस्थित बोलायला लागली होती. मग रात्रीच्या वेळेस मी तिला माझ्या रूममध्ये बोलावून रात्रभर भरभरून प्रेम करायची. मग एके दिवशी मला व अंजलीला प्रेम करताना ताईने पाहिलं. त्यानंतर आमचे प्रेमाचे भांडं सर्वांसमोर उघडकीस आले. मग ताईच्या मध्यस्थीत राहून मी अंजली अंजलीशी लग्नाचा प्रस्ताव घरच्यांसमोर मांडला. माझ्या सांगण्यानुसार त्यांनीही माझ्या शब्दाला होकार दिला. आता मी व अंजली नवरा बायको म्हणून सोबत राहू लागलो होतो. आता तिला ज्या स्वप्नांच्या राजकुमाराची गरज होती तो राजकुमार तिच्यासोबत राहून खूप प्रेम करू लागला होता. अशा प्रकारे ताईच्या घरी राहत असलेल्या तिच्या विधवा ननंदला मी खुश करून बायको म्हणून माझ्या घरी सध्याच्या घडीला आणले होते.